मित्रांनो नमस्कार. राजकारणामध्ये दोन गोष्टी असतात, एक असतो आत्मविश्वास आणि दुसरा असतो अति आत्मविश्वास. आत्मविश्वास राजकारणात हा असतो की नाही, आपल्यावर एखादी जबाबदारी दिलेली आहे आणि आपण ती पूर्णपणे पार पडू, यशस्वी होऊन दाखवू, हा झाला आत्मविश्वास. आणि अति आत्मविश्वास म्हणजे मी जे करतोय ते योग्य करतोय, आज लोक सगळी माझ्या बाजूने आहे, माझी ताकद आहे, हे जेव्हा एखाद्या पदाधिकाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला वाटतं तेव्हा अनेक वेळा तेथे म्हणतात अति आत्मविश्वास. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार Goregaon चा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. मी पोस्टर जे दिलंय त्याच्यावर असंच लिहिलेलं आहे की मनसेचं Engine घसरलंय आणि Congressचा हात गायब झालाय. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या की नेमकं हे काय आहे. तर सर्वात पहिली विषय घेणार मी मनसेचा. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दोन हजार सहा मध्ये जेव्हा शिवसेना सोडली आणि स्वतःचा मनसे हा पक्ष स्थापन केला, त्यावेळी अनेक जण त्यांच्यासोबत Goregaon वातूनही गेले. त्यात सर्वप्रथम जे गेले शरद सावंत यांच्यासोबत ते होते वीरेंद्र जाधव. मग वीरेंद्र जाधव हळूहळू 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 पुढे होत गेल्या सात ते आठ वर्षापासून विभाग अध्यक्ष आहेत. मनसेची Goregaon वात जर तुम्ही ताकद बघाल तर चढ उतार हा मनसेने अनेकदा पाहिला आहे, जास्ती करून उतारच पाहिलेला आहे. कारण सुरुवातीला जेव्हा दोन हजार नऊ ला प्रिन्सिपल माशेलकर त्यावेळचे पाटकर कॉलेजचे ते उभे राहिले, त्यांना सव्वीस हजार मतं मिळाली. ती मतं होती एकतर Marathi माणसाची, दुसरी गोष्ट होती की राजसाहेबांबद्दल तिथे एक सहानुभूतीचं वातावरण होतं, त्याचा फायदा झाला. आणि तिसरी गोष्ट, माशेलकर सर हे स्वतः स्वतः हे प्रसिद्ध होते Goregaon वामध्ये, प्रिन्सिपल म्हणून त्यांचं नाव होतं, त्यांचा जनसंपर्क दांडगा होता आणि त्यामुळे त्यांना तिथे सव्वीस हजार मतं मिळाली. त्यामुळे साहजिकच असं होतं की मनसेने आता पाय रोवायला सुरुवात केली आहे. पण त्यानंतर जी निवडणूक झाली दोन हजार चौदाची, त्या निवडणुकीत काय झालं तर मनसेला जवळपास एक साडेसात सात हजार मतं मिळाली. शरद सावंत जे आता नाही हयात नाही आहेत, पण ते उभे होते, त्यांना तेवढी मतं पडली, म्हणजे सव्वीस वरनं आले ते सात हजारावर. त्यानंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा वीरेंद्र जाधव उभे राहिले, त्यांना मतं पडली सत्तावीस हजार. त्यामुळे पुन्हा असं झालं की अरे सत्तावीस हजार मतं पडली. मग आला दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा ग्राफ घसरला आणि मनसे आली नऊ हजारावर. आता प्रश्न असा येतो की दोन हजार एकोणीसला जर मनसेला सत्तावीस हजार मतं मिळतात तर अशी अपेक्षा होती की मनसे आणखीन जोमाने कामाला लागेल, काम करेल आणि सत्तावीसच्या जागी एक पस्तीस हजारापर्यंत जाईल. पण घडलं उलट.
सत्तावीसच्या जागी थेट नऊ हजारावर आले. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की मनसेचं Engine घसरलंय. आता या मनसेबद्दल, मनसे मेहनत करते नाही असं नाही, पण काही ठराविक ठिकाणी आज मनसेचे पदाधिकारी आहेत, पण या पदाधिकाऱ्यांमध्ये अंतर्गत संघर्ष आहे म्हणा, किंवा एकमेकांना साथ न देण्याची जी पद्धत आहे म्हणा, किंवा पक्षाने दिलेली जबाबदारी सोडता बाकी काम करायचं नाही, ही जी काही लोकांनी जी भूमिका घेतलेली आहे तिथे मनसेचं मोठं नुकसान होत आहे. दोन हजार सतरा साली वीरेंद्र जाधव यांनी एका गुजराती इमारतीच्या बाहेर तिथे कोळी लोकांना म्हणा किंवा मच्छी खायला देत नाही, मटण खायला देत नाही म्हणून स्वतः जाऊन तिथे ते मच्छी घेऊन उभे राहिले होते. आणि त्यावेळी असं वाटलं होतं की हे आंदोलन किती मोठं आहे, म्हणजे गुजराती असू दे, मारवाडी असू दे, उत्तर भारतीय असू दे, यांना मराठीचे माणसांच्या हितासाठी मनसे रस्त्यावर आली आणि या लोकांना वटणीवर आणणार, ते तेवढ्यापुरतं झालं. त्यानंतर मला आठवत नाही की गेल्या आठ नऊ वर्षात गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय यांच्या विरोधात काही ठराविक कारणं सोडून मनसेने आक्रमक धोरण अवलंबलं. दुसरी गोष्ट पदाधिकाऱ्यांचं, ठराविक पदाधिकारी आपापल्या हद्दीमध्ये काम करतात. एक्कावन्न असू दे, एक्कावन्न मध्ये तुम्ही बघा की मनसेची कामं कमी आहेत, दिसत नाहीत मनसेची कामं. चोपन्न मध्ये कविता गमरे आहे, त्यांची टीम आहे, शाखा अध्यक्ष आहेत, ते काही प्रमाणात रस्त्यावर उतरून किंवा लोकांमध्ये जाऊन कामं करतात. वॉर्ड क्रमांक पन्नास मध्ये या, तिथे हरीश साळवी, अवधूत साळवी यांच्यासारखे पक्षाचे उपक्रम राबवले सोडलं तर बाकीची कामं होताना तिथे दिसत नाही. वॉर्ड क्रमांक पंचावन्न मध्ये पण तीच स्थिती आहे. पक्षाचे कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम, शिवजयंती असे काही प्रोग्राम सोडले तर इथेही फारसे लोकांसाठी असे काही कार्यक्रम होत नाही. वॉर्ड क्रमांक छप्पन मध्ये भूषण फडतरे त्याची टीम काहीसं काम करते, थोडंफार त्यांचं काम आहे. थोडंफार मी एवढ्यासाठी म्हणेन कारण दोन हजार एकोणीसला तिथे मनसेला जवळपास साडेसात हजार मतं होती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये तिकडे मनसेला पडली जवळपास बावीसशे मतं. म्हणजे हा आलेख घसरला. आता का घसरला याचा अभ्यास हा मनसेला करायचा, पण तरी देखील मनसे तिथे काम करते, भूषण फडतरे आणि त्याची टीम करते. वॉर्ड क्रमांक सत्तावन्न तिथे झोपडपट्टी भाग आहे, तिथे आपल्याला अश्विनी एटांबे असू दे, सचिन सोनावणे असू दे, हे काम करताना आपल्याला दिसतात. आता मग प्रश्न असा होतो की जर तुम्ही लोकांची कामं करता मग तुम्हाला मतं का पडत नाही? तर त्याला कारण असं आहे की तुम्ही मनापासून करत नाही. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे की मला पद मिळालंय, मी काहीतरी करून दाखवेन, पण त्याचबरोबर तुमच्यामध्ये एक अति आत्मविश्वास आहे आणि तो म्हणजे मी काम करतो ना, मतं माझी आहे, मी एक पाठपुरावा करतो, मतं माझी आहे. तर तसं होत नाही. पाठपुरावा करणं, पत्रव्यवहार करणं, पालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन करणं. आता प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी हे दूरध्वनी करत असतात, माझ्या एरियामध्ये कचरा साठलाय, खराब रस्ते आहेत, गटारं खराब झाली आहेत. प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी या तिथे पालिकेला फोन करतो आणि पालिकेचं काम आहे, पालिका येऊन तिथे करते. आणि ते काम केल्यानंतर प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी या सोशल मीडियावर येऊन हे काम मीच केलंय दाखवून देतो. मग आता मनसेचं काय? तर मला स्वतःला असं वाटतं की मनसेची ताकद आजही Goregaon वात आहे. ठाकरे गटानंतर जर कोणत्या रणरागिणी यांची एकजूट कुठच्या पक्षात असेल तर ती निश्चितपणे मनसेमध्ये आहे.
ग्रासरूटवर काम करण्याची ताकद म्हणा किंवा असे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे आजही मनसेकडे आहेत की जे एकत्र आले, सगळं मतभेद काही असतील ते विसरून म्हणा किंवा नाही आपल्याला राजसाहेबांचा आदेश हा लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे असं ठरवून हे जर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते Goregaon त एकत्र आले आणि अति आत्मविश्वास जर या मंडळींनी सोडला आणि केवळ पक्षाचे उपक्रम न राबवता लोकांच्या दरवाजापर्यंत, झोपडीधारक असू दे, चाळधारक असू दे किंवा सोसायटीत राहणारा असू दे, त्यांच्या घरापर्यंत जाणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्यांना मदत करणं आणि खास करून Marathi माणसाच्या बाजूने ठामपणे उभं राहणं, ही जर भूमिका मनसेने कायम ठेवली तरच आज घसरलेलं जे engine आहे मनसेचे ते कुठेतरी रुळावर येताना दिसेल. मात्र पदाधिकारी आपापसात भांडत राहिले, फक्त अति आत्मविश्वास जर त्यांनी दाखवला तर मात्र मनसेला उभारी घेणं या Goregaon वात सध्या तरी अशक्य आहे. आता येतो मी Congressकडे. मी Congressचा म्हटलं की हातच गायब, हात म्हणजे हाताचा पंजा. आज Goregaon हे असा मतदारसंघ आहे की पूर्वी Congressची पुष्कळ मतं होती, आज Congressची स्थिती Goregaon त अशी आहे की मतं आहेत, म्हणजे अगदी गणेश कांबळेंसारखे दोन हजार एकोणीसला मला वाटतं बाहेरून, दोन हजार चौदाला बाहेरून उमेदवार आले, म्हणजे बोरिवली कांदिवलीवरनं, तरी देखील त्यांना एकोणीस हजार मतं मिळाली. का? तर फक्त पंजा. दोन हजार एकोणीसला युवराज मोहिते उभे राहिले, त्यांना देखील मिळाली जवळपास बत्तीस हजार मतं. म्हणजे Goregaon त Congressचं वजन आहे, Congressची पारंपरिक मतं आहेत, पण शेवटी फाजीलपणा हा Congressमध्ये आहे. तो मी म्हणाल कसा, तर त्यांच्याकडे एक नेतृत्व Goregaon मध्ये नाही. Congressला जे नेतृत्व हवं, आज Congressमध्ये दोन पत्रकार आणि ते पण ज्येष्ठ पत्रकार हे Congress सोबत आहेत. त्यात कपिल पाटील सारखे तीन वेळा आमदार राहिलेले अभ्यासू, उत्कृष्ट वक्ता, असा एक कार्यक्षम असं नेतृत्व असलेले कपिल पाटील हे Goregaon त राहतात. मात्र तरी देखील Goregaon त Congressच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची एकजूट दिसत नाही आणि इथेच Congressचा पंजा कुठेतरी गायब झालाय. पदाधिकारी पदाधिकारी जे आहेत ते एकत्र येत नाहीत, एकत्र काम करत नाहीत. जर एकत्र आले तर मनापासून तिथे काम करताना दिसत नाही. प्रत्येकाचे कार्यक्रम आपापले वेगळे असतात. एक पदाधिकारी कोपऱ्यात कार्यक्रम घेतो, तो आपले जे शत्रू आहेत Congressमधले त्यांना बोलवत नाही. दुसरा पदाधिकारी कार्यक्रम घेतो पण कोणाला बोलवत नाही. अशी स्थिती आज Goregaon त आहे. Goregaon मध्ये मला असा एक वॉर्ड दाखवा सात पैकी की जिथे Congressचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते अगदी मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत, तो तो वॉर्ड आहे फक्त वॉर्ड क्रमांक सत्तावन्न. तिथे गौरव राणे आहे, माधवी राणे आहे, काहीतरी काम करून हा पक्ष त्यांनी अस्तित्व तिथे ठेवलेलं आहे. पण इतर ठिकाणी काय, इतर ठिकाणी Congressचं अस्तित्व फारसं दिसत नाही. अगदीच म्हणाल तर वॉर्ड क्रमांक पन्नास की इथे अनिल शर्मा पैसे टाकतो किंवा आपल्या परीने जितकं शक्य तितकं काम करतो, पण इतर विभागात ताकद असूनही मी अजूनही सांगतो की Goregaon त आज सात विभागामध्ये प्रत्येक ठिकाणी Congressची किमान तीन हजार आणि कमाल पाच हजार मतं आहेत, पण ती कॅश करणारा पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे आज Congressमध्ये दिसत नाही. Congressमध्ये एकत्र कधी मेळावे होत नाही, एकत्र कार्यक्रम होत नाहीत की चला बाबा सगळ्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे आणि पूर्वीसारखी Congress ही Goregaon वात मजबूत केली पाहिजे असं कोणालाही वाटत नाही. जो तो आपापल्या परीने वागत असतो, पक्षाने दिलेली जबाबदारी आहे तीही पार पाडताना दिसत नाही. आणि म्हणूनच आज Congressची स्थिती Goregaon वात मतं असूनही अत्यंत बिकट आहे. आणि जर ती स्थिती सुधारायची असेल तर सर्वात प्रथम सर्व मतभेद विसरून Congressला एकत्र यावं लागेल आणि हे एकत्र येताना Goregaon वात आपलं एक नेतृत्व ठरवावं लागेल की जर कपिल पाटील आहे तर मग कपिल पाटलांना सर्व कामं सांगा की कपिल पाटील यांनी पुढाकार घेऊन या सर्व मंडळींना एकत्र केलं पाहिजे, यांचा मेळावा घेतला पाहिजे, यांच्यातला दुरावा निर्माण केला पाहिजे. जोपर्यंत हे काम होणार नाही तोपर्यंत Goregaon वात Congressची मतं आहेत पण Congressचा पंजा मात्र गायब असेल, ही वस्तुस्थिती आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra च्या राजकारणाचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.